मंडळी, ह्या ठिकाणी एक वाटी रवा घेतला आहे म्हणजेच 250 ग्राम आणि एक वाटी मैदा घेतला आहे म्हणजेच 250 ग्राम. तर व्यवस्थित असं हे चाळून घेतलं, त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आणि 50 ग्रॅम इतकं तेल कडकडीत गरम करून ह्यावरती वतून घेतला. तर हे चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करा आणि छान असं याला पिठाला मोहन चोळून घ्यायचं आहे. गरजेपुरतं पाणी घालायचं आणि सैलसर असा ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे, कारण रवा भिजण्यासाठी सैलसर मळून घ्यायचं. त्यानंतर सुकं खोबरं आहे ते वाटीनं मोजाल तर 2 वाटे आहे आणि वजनी प्रमाण आहे 350 ग्राम. भाजून व्यवस्थित बाजूला काढून ठेवलं. त्यानंतर पाव वाटी इतकं तूप घातलं, त्यामध्ये या ठिकाणी 250 ग्राम इतका रवा बारीक घेतलेला आहे तो यामध्ये भाजून घेतला. काही ड्रायफ्रूटचे काप आहेत ते सुद्धा यामध्ये मिक्स केले. खोबरा एकदम थंड झाल्यानंतर चुरून घेतला आणि रवा थंड झाल्यानंतर यामध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर वेलचीची पावडर घातलेली आहे आणि 400 ग्राम पिठी साखर यामध्ये मिक्स केली. तर छान असं आपलं 2 महिन्यासाठी टिकणारं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर पीठ आहे ते छान भिजलेलं आहे, त्यामधील छोटे छोटे गोळे बनवून घेतले. त्यामधील एक गोळा मी लाटून घेतला व्यवस्थित, पातळ असं लाटायचं म्हणजे करंजी खूप छान अशी होते खुसखुशीत अगदी. तर मी ते साचा घेतलाय, त्यामध्ये 2 चमचे सारण भरलं, व्यवस्थित पारी लाटून त्यामध्ये व्यवस्थित असं हे भरून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही या पद्धतीने अगदी मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे, पाहू शकताय. त्यानंतर सर्व करंज्या आहेत ती बनवून घेतल्या आणि मिडियम आचेवरती ह्या व्यवस्थित अशा फ्राय करून घेतलेले. तर ह्या गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय अगदी खुसखुशीत एकदम हातामध्ये घेतली आणि पाहू शकताय चुरल्यानंतर सुद्धा ही छान अशी करंजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.